नमस्कार, मी संजय वैशंपायन. के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी बाजारपेठ सजली. बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी. गणेश मूर्तिकारांची रंगकामासाठी लगबग. रत्नागिरीतील रस्त्यांवर खड्डेच खड्डे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक. रातोरात नगरपालिकेनं खड्डे भरण्यास केली सुरुवात. आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहतुकीवर निर्बंध. नागरिकांनी सुरक्षित प्रवास करा, आर टी ओ कार्यालयातर्फे आवाहन. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. कोकणातील सर्वात मोठा आणि लोकप्रिय सण गणेशोत्सव अगदी दाराशी येऊन ठेपला असून या निमित्तानं रत्नागिरीची बाजारपेठ सजून निघाली आहे. ग्रामीण भागातील नागरिकांसह शहरवासीय मोठ्या संख्येनं खरेदीसाठी बाजारपेठेत दाखल झाले आहेत.
गणपती बसवण्यासाठी लागणारं विविध साहित्य, सजावटीचं सामान, फुलं, मूर्ती सजवण्यासाठी लागणारे अलंकार, रंगीबेरंगी कापड, लाईट्स, कृत्रिम फुलं आणि असंख्य डेकोरेशनसाठी लागणाऱ्या वस्तूंची बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात आवक झाली आहे.
सणासुदीच्या खरेदीत सर्वाधिक आकर्षण ठरत आहे तो तब्बल अकरा किलोचा मोतीचूर लाडू. हा लाडू बाप्पाला अर्पण करण्यासाठी भक्तांनी नवस केलेला असल्याचं सांगण्यात आलं आहे. हा लाडू मात्र सर्वांचं आकर्षण ठरत आहे. दरम्यान बाजारपेठेत दिवसभर मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. घराघरातल्या बाप्पांसाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी करताना बाजारपेठ उत्साह, रंगत आणि आनंदानं फुलून गेली आहे. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी रत्नागिरी सजली असून कोकणातील या सणाचं वैभव बाजारपेठेतील उत्साहातून स्पष्ट दिसून येत आहे. रत्नागिरी शहरातील रस्त्यांची चाळण झाली आहे. रस्त्यात जागोजागी पडलेले भले मोठे खड्डे पाहून वाहन चालकांचा थरकाप उडत आहे. याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं आवाज उठवून रस्त्यांची डागडुजी तात्काळ करावी अशी मागणी रत्नागिरी नगरपरिषद मुख्याधिकारी वैभव गारवे यांच्याकडे केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांसोबत मुख्याधिकाऱ्यांनी स्वतः शहरात फिरून पाहणी केली. रत्नागिरी शहरातील समस्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी अतिशय आक्रमक झाले होते. शहरातील मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांवर पुराव्यानिशी अतिशय दुरावस्थेत भयानक पडलेल्या खड्ड्यांबाबतची परिस्थिती नगरपरिषद प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिली.
आर एम सीनं हे खड्डे बुजवावे अशी मागणी केली. ही मागणी मान्य करत नगर परिषदेनं काल मध्यरात्रीपासून खड्डे भरण्यास सुरुवात केली. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, जागेवर गेल्याशिवाय समस्या समजत नाही आणि ती सोडवता येत नाही असं सांगून प्रशासनाला प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करण्याचं आवाहन युवक जिल्हाध्यक्ष नौसीन काझी यांनी केलं. त्याचबरोबर राष्ट्रवादी महिला पदाधिकारी जिल्हा महिला उपाध्यक्ष शमीम नाईक, शहर कार्याध्यक्ष मुनव्वर सुलताना, फरहान मुल्ला, अल्पसंख्याक शहराध्यक्ष फरजान मस्तान, आलिया मजगावकर यांनी पुरावे दाखवत शहरामध्ये भटक्या कुत्र्यांपासून शहरातील नागरिक आणि लहान मुलांवरती जीवघेणे हल्ले होत असल्याचं दाखवून दिलं. या भटक्या कुत्र्यांचं लवकरात लवकर नियोजन करण्याची मागणी त्यांनी केली. त्यानंतर मुख्याधिकारी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून योग्य त्या सूचना दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव बशीर मुर्तुजा, युवक जिल्हाध्यक्ष नौसीन काझी, माजी नगरसेवक सईद पावसकर, फरहान मुल्ला, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष संकेत कदम, तालुका अल्पसंख्याक अध्यक्ष महबूब मोगल, माजी नगरसेवक बबन आंबेकर, जिल्हा युवक सरचिटणीस मतीन बावानी, रणजित शिर्के, जिल्हा युवक उपाध्यक्ष नदीम मुजावर, युवकचे फैद सावकार, जुबेर करंबेळकर, कयूम काजी आदी पदाधिकारी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा जलतरण संघटना आणि रोहनराज सावंत ॲक्वा क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने लिटिल चॅम्प्स जलतरण स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली.
Abhinav Pargedwar, lane number two, Aarav. पेरेंट्सला कृपया पेरेंट्सला कृपया विनंती आहे, जरा इथे टाइम किपरचं काम करायला जरा द्या वेळ, जागा द्या. ए थांबा.
या स्पर्धेत तब्बल पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. जलतरण या खेळाबद्दल लहानग्यांमध्ये आवड निर्माण व्हावी आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असल्याचं संयोजकांकडून सांगण्यात आलं.
या स्पर्धेमागचा उद्देश एक की माझा मुलगा रोहन सावंत हा उत्कृष्ट स्विमर होता, पण काही देवाच्या कृपेने तो अकस्मात ॲक्सिडेंटमध्ये तिरुपतीवरून येताना गेला.
यानंतर ग्रुप फोरच्या गर्ल्सचा आपण वीस फ्लोट घेणार आहे.
त्यामुळे माझ्या डोक्यात लहान मुलांना स्विमिंगचे लहानपणापासून धडा दिला तर ते पुढे मोठे होतील आणि प्रोत्साहन द्यायचं.
वेडगे सरांना मी विनंती करतो की त्यांनी मुलांना फ्लोट दाखवावा.
कारण काय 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 पालकांना वाटतं की दहा आणि बारा वर्षानंतर स्विमिंगला न्यायचे, चुकीचं आहे. म्हणून पाच ते सहा वर्षापासून मुलांना उतरलं तर मुलं फुल तयार होतात. यामागचा हा उद्देश आहे.
ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विजय खेडेकर, दिनकर सावंत, नित्यानंद भुते, दीपक देसाई, रमेश कसबेकर यांच्यासह अनेकांनी विशेष प्रयत्न केले.
लिटिल चॅम्प्स जलतरण स्पर्धेमुळे जिल्ह्यातील जलतरणपटूंना प्रोत्साहन तर मिळालंच, याशिवाय भावी पिढीला जलतरण क्षेत्रात पुढे जाण्यासाठी योग्य दिशा मिळणार आहे.
रोहनराज ॲक्वातर्फे आमची ही दुसरी स्पर्धा आम्ही आयोजित केली आहे. लहान मुलांना आउटडोअर गेमची आवड लागणे, त्याचबरोबर स्विमिंग याची आज मुलांना आवड लागण्याची गरज आहे, कारण सर्वांगीण जर व्यायामाची असेल तर तो स्विमिंगचा व्यायाम आहे. स्विमिंगमुळे माणसाचं एक व्यक्तिमत्वसुद्धा एक उत्कृष्ट विकसित होतं, मुलांमध्ये एक कॉन्फिडन्स येतो, पाण्याची भीती जाते. त्याचबरोबर या लहान गटातूनच मुलं मोठे खेळाडू तयार होतात, त्यांना प्रोत्साहनाची गरज आहे. त्यासाठी आज आम्ही ही स्पर्धा आयोजित केली आहे रोहनराज ॲक्वातर्फे.
गणेशोत्सव जवळ आल्यानं मुंबई गोवा महामार्गावरून होणारी अवजड वाहतूक तेवीस ऑगस्टपासून थांबवण्यात आली आहे. रत्नागिरी आर टी ओ विभागाकडून यासाठी तीन टप्प्यात विशेष नियोजन करण्यात आलं आहे. या तीन टप्प्यांपैकी पहिला टप्पा तेवीस ऑगस्ट मध्यरात्री बारा वाजल्यापासून ते अठ्ठावीस ऑगस्ट रात्री बारा वाजेपर्यंत, तर दुसरा टप्पा पाच व सात दिवसांच्या गणपती विसर्जनासाठी एकतीस ऑगस्ट रोजी सकाळी आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत, तसंच दोन सप्टेंबर रोजी सकाळी आठ ते रात्री अकरा वाजेपर्यंत आणि तिसरा टप्पा अनंत चतुर्थीला सहा सप्टेंबर रोजी सकाळी आठपासून ते सात सप्टेंबरच्या रात्री आठ वाजेपर्यंत अवजड वाहतूक पूर्णपणे बंद राहणार आहे. या दरम्यान कशेडी घाटापासून ते खारेपाटणपर्यंत महामार्गावर आर टी ओची विशेष पथकं चोवीस तास गस्त घालणार आहेत. मात्र जयगड बंदर आणि जे एन पी टी बंदरावरून जीवनावश्यक वस्तू घेऊन जाणारी वाहनं, दूध, पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचा गॅस, औषधं, मेडिकल ऑक्सिजन, अन्नधान्य, भाजीपाला आणि नाशवंत माल वाहतूक करणारी वाहनं या निर्बंधांमधून मुक्त असणार आहेत. गणपतीच्या आगमन आणि विसर्जनाच्या काळात कोकणात वाढणाऱ्या वाहनांच्या प्रचंड गर्दीला अटकाव करण्यासाठी आर टी ओ विभागानं ही कडक पावलं उचलली आहेत. कोकणातील मोठा उत्सव गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. यामुळे जिल्ह्यातील गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये सध्या लगबग वाढली आहे.
गणेश मूर्तिकार आपल्या कलेत रमलेले असून विविध आकारांच्या गणेश मूर्ती तयार करण्याचं अंतिम काम सुरू आहे. विशेष करून रंगकामाला आता गती मिळालेली आहे. आपला गणपती सुंदर आणि आकर्षक दिसावा यासाठी मूर्तिकार आपली सारी मेहनत आणि कौशल्य झोकून देताना दिसत आहेत. राजापूर येथील प्रसिद्ध मूर्तकार राहुल शेटे काय म्हणाले ते आता पाहूया.
आता आपण दोन पद्धतीत काम करतो. एक आपण होलसेलचं करतो. द- म्हणजे होलसेल म्हणजे आपण मूर्तिकारांना कच्चे गणपती म्हणजे विदाऊट पेंटिंगचे आपण पुरवतो. ते जवळजवळ अडीच ते तीन हजार मूर्ती आपल्याकडे सेल होतात आणि रिटेलचं आपल्याकडे पेंटिंगचं काम पाचशे मूर्त्यांचं असतं. टोटल तीन साडेतीन हजार मूर्ती आपल्याकडे बनतात.
रिटेल म्हणजे तुम- तुमच्याकडून घेऊन जाणार आहे आणि अच्छा, होलसेल म्हणजे?
हां, माझ्याकडनं घरगुती मूर्त्या वगैरे. होलसेल म्हणजे मूर्तिकार जसे पेणमधून मूर्त्या घेऊन येतात विदाऊट पेंटिंगच्या, तशाच आपल्या आपण तिकडनं रफ माल उचलतो पेणमधून आणि इथे त्याचा सप्लाय करतो.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, सध्या प्लास्टर ऑफ पॅरिसला काही दुसरा पर्याय वगैरे असा?
प्लॅस्टर ऑफ पॅरिसला पर्याय म्हणजे काय, शाडू माती. पण ते शाडू मातीचं तेवढं काम कव्हर होत नाही, कारण का जिथे पंचवीस मूर्त्या दिवसाला बनतात ना प्लॅस्टरच्या, त्या शाडू मातीच्या फक्त एक आणि दोनच बनतात, असा तिथे प्रॉब्लेम होतोय.
म्हणजे वेळ खाऊ.
हां, वेळेचा अभाव होतो आणि तेवढी जेवढी मागणी आहे तेवढी शाडू मातीमध्ये होणार नाही.
अच्छा.
कोणासाठी छोट्या आकाराची मूर्ती तर कोणासाठी भव्य देखणी मूर्ती तयार केली जात आहे. कोकणात मूर्तींची परंपरा आणि शिल्पकला जपणारे हे कारागीर सध्या दिवसरात्र काम करत असून बाप्पा मोरयाच्या गजरातच त्यांच्या हातून आकार घेत आहेत या सुंदर मूर्ती. गणेश भक्तांसाठी सजलेल्या या मूर्ती आता काही दिवसात घराघरांमध्ये आणि मंडळांमध्ये विराजमान होणार आहेत. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी कोकण सज्ज झाल्याचं चित्र सध्या सर्वत्र पाहायला मिळतंय.
पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी बाजारपेठ सजली. बाजारपेठेत खरेदीसाठी मोठी गर्दी. गणेश मूर्तिकारांची रंगकामासाठी लगबग. रत्नागिरीतील रस्त्यांवर खड्डेच खड्डे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आक्रमक. रातोरात नगरपालिकेनं खड्डे भरण्यास केली सुरुवात. आणि गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहतुकीवर निर्बंध. नागरिकांनी सुरक्षित प्रवास करा, आर टी ओ कार्यालयातर्फे आवाहन. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.